ए बाई, थांब, ठसका लागलाय.
बाई, तुला धुवायला लावीन.
अरे ती फसवून ठेवली ती काय लगेच आता नाही आणली तिने, वर्ष मला आणले.
अरे मामा, चार पाच वेळा पप्पांना फसवले ते क्वार्टरवर.
दाखवते ना, फसवते, पण ठेवते.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो काल बर्थडे झाला, <coughs> कालचा व्लॉग थोडासा लेट तुम्ही बघितला.
प्रणय, काय मी चालत नाही का तुला?
चालतं.
तुला ताट वारून गेली पंधरा वीस.
आमचा अर्धा संपला. बरं, माझा अर्धा संपला.
वारला पाहिजे तुम्हाला, वारला तर थंड नाही मग थंडात
हळूहळू खातो, प्रेम मम्मीचं जास्त आहे ना, म्हणून हळूहळू खातो, लवकर संपला ना तर म्हणून हळूहळू.
त्याला वेज चालते म्हणून त्यांनी लगेच सुरुवात केली. त्याने पण तुम्ही
हळूहळू खातो, मम्मीचं प्रेम जास्त आहे ना त्याच्यात, मम्मीचं प्रेम जास्त आहे ना, म्हणून स्लो स्लो खातो.
तेच घेत घेत
जास्त हळूहळू.
मग घरी जाताना पिशवीन भरून घेऊन जा, जा ना रस्त्याला जा, खतखत जा.
ए, त्यांनी म्हणा एक किलो वेफर आणि काय हा?
एक किलो श्रीखंड आहे, एक किलो मँगो श्रीखंड आहे.
एक किलो मँगो श्रीखंड आणले.
हा.
त्यांनी काय आणले त्या विचार त्याला.
काय आणले?
बर्थडे माझा ना, गिफ्ट मम्मीला घेऊन आले तू.
आज चौघांचं मानपान दिले, चौघांची नाव दिले, चौघांना पाच अडीचशे अडीचशे ग्राम आणले.
हा, पॉइंट आहे.
आणले का नाही चार डबं?
ना मम्मीला?
मम्मीला पण आणले चार डबं.
ते मम्मीला.
तिचं नाव नव्हतं घेतलं व्हिडिओ.
बाबा, मम्मी भांडण कर.
पण तू कशाबद्दल नाव घेतलं तर ते तर सांगशील. कशाबद्दल नाव घेतलं तुम्ही ते तर सांगशील.
असा टाइमपास.
हा, टाइमपास.
ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये पण कशाबद्दल घेतलं?
मम्मीचा- मम्मीचा हा फेवरेट.
माझी आवडती वस्तू कोणाला समजली फक्त प्रणयलाच समजली.
समजायला पाहिजे.
हम्म.
कारण काजू बदाम बाजूला बसलं तर वेफर दिसली तर कंट्रोल होत नव्हता. मग तो बोलला, मम्मी बोलते काजू बदाम टाकून ना तू वेफर खाते, पण वेफर न श्रीखंड असले ना मला काहीच नको.
तशी मला पण चट लागली, तेच खायची कॉम्बिनेशन.
तेव्हापासून तो पण तेच खाते.
बार लागते वेफर आणि वेफर आणि श्रीखंड. चला आता आम्ही जेवण करून घेतो.
ट्राय करायला लागेल.
आणि बड्डे होता काल, एक एक कपाला ना आज. मग का होडी जेवण यावाचा ना, पोहता येत नाही का तुम्हाला? मग त्याला पाटणा बसवायचा ना. <laughs> तर चला, आम्ही आम्ही तिघं व्हेज आहोत म्हणून आम्ही जेवतोय. आमचा शनिवार उपवास आहे. हे दोघांचा नॉनव्हेज. पप्पांना ताट वाढतायत. पप्पा, उपवास आहे का तुमचा पण? मग पप्पांना पण मेथीची भाजी पाहिजे. मम्मी, मम्मी, मम्मी नाही नाही खात. पप्पा बोलले तर नाही खात, नाही खाणार. खाल ना पप्पा मेथीची भाजी?
ती फक्त चाकणी नाही.
चाकण्याच्या.
मस्त मम्मी.
Good morning, good morning.
आम्ही जेवतो तेव्हा ती खाली उतरते.
चलो दीदीला दीदीला चमक भरले, मी जेवण करून घेतो, मग केक कापू.
मम्मी मम्मी काय काय दिलंय तू त्याला?
पापडाची भाकर, उडदाची भाकर, अं, शेंगदाण्याची चटणी, शेंग शेंगदाणा मिरी, भजी ना सलाड ना लोणचा.
हा. हा. खायचंय की नाही? खा, घे, चल काहीतरी ट्राय कर.
अरे खा नवीन डिश.
पापड कसा असते?
अरे ती उडदाची भाकर आहे, पापड कडक असते. यो पापड कसा न- हे
ए बाबा जे जे.
नवीन नवीन सँडविच खोलले वा.
ए, मी पण टेस्ट केली, भात लागली. आता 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 चाटून पुसून खाते का पहिले टकरात आता चाटून.
मम्मी कसं होते?
कढीपत्ता.
हा.
बघ तू.
खावायचा असतो. मिरची पण खावायची असते.
सो बड्डे कालचा ना, आमचे आमदार साहेब आता आलेत.
मोठा बिजी होता तो कामदार.
कामदार, आमदार नाही, कामदार.
काय लागलं कामाला तू?
ए, काम जो कामाचं ते माहित नाही का? आडगाव कॉलेजला रोज संध्याकाळी कॉलेज.
आडीवाडी, आडीवाडी.
आडीवडी. ते कॉलेजचे टीचर जर ते कॉलेजचे टीचर शिक्षक जर कोणी असतील तर हे गेटच्या बाहेर जर दिसलं कॉलेज सुटायचं टायमाला दोघा यांची डायरेक्ट उपट्या घाला. हा मी
काय काय मला आहे समजलं नाही, आम्ही दोघे बोलत होतो.
कोणला?
मामा.
अरे मामा ते अरे ते कॉलेजला
मराठी मीडियमला तो तो इंग्लिश कसा तो मराठी मीडियमला तो इंग्लिश कसा?
त्याला मराठीत बी गेला नाही. मी कसं सांगता माहितीये का?
ये सब झूठ है, ये सब मजाक है.
हा मजा काय मामा, त्यावेळी कॉलेजला जातात त्यावेळी अ, एक ना मम्मी मम्मी आऊ एक. मामा ते कॉलेजला जातात, कॉलेजमध्ये नाही जात.
बाई, ना, त्याच्या घरा भांडण नको लावतो.
हा. मग
अरे पोर कॉलेजला जातो अभ्यास करायला, फालतूगिरी नाही.
हा.
पोर चांगला असता. अरे राहू दे ना, भांडण नको लावू त्याच्या घरात. बस ना जरा.
तुला केक कापू का नको?
फायनली केक काप.
Happy
बोला तुम्ही.
जरा जरा जरा.
हा बरोबर आहे.
आमच्या लगे नजर उतरवली का?
हा.
आमच्या लगे नजर
केक भारी आहे, केक खाणार मी पण.
पाहायला का आले तुझ्या?
शाबास.
बाई.
ती रात्री लय घाण होती.
बाईला डायबिटीस होला केक खाऊन. बाईला सगळा भरवा.
बाई आऊ सका.
बाईला केक असा भरवा.
बाई आऊ सका.
मला भूक लागली, तो खेळ सगळा.
आयो का असा. आई शपथ.
आवरा.
बाई काय डेंजर खाले.
हे मी नाही आलो ना.
का
आज त्याला भूक लागली, तो खेळ.
काय
एक बरोबर.
खात नाही त्याला मी काय करणार?
चाकू पाहिजे का?
चाकून तू चाव घेशील.
ते चाकूच्या उचला
बाई, ए, हे म्हणाले ना मला केक बरोबर
बाबा बाबा मामा दिवसेंदिवस बारका होतोय. मामा काय बोलला माहिती का मगाशी? मामा अरे भरू दे घे. अरे लाजू नको.
हा ना, आभार आभार.
आव. तोंड मोठा केला का? केक छोटा पडला भाई. केक छोटा पडला.
अजून थोडं घे.
हा.
आपल्याला पण घेते.
Happy birthday.
बाबा माकव काय नाही दादा या डेंजर.
पहिले अर्ध धुवून नाही मम्मी पटकन.
समीर धर.
फायनली शेवटचा केक पण कापून झालेला आहे.
बाई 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 इथे.
दे दे
काय मम्मी अजून?
बाई, तू इकडे ये ना.
कंबर खाली पडते, खाली पडते, खाली पडते, खाली पडते.
होली है, होली है, होली है, होली है, होली है, बुरा ना मानो होली है, बुरा ना मानो होली है, बुरा ना मानो होली है, ए, बुरा ना मानो होली है.
हिला धरून का, हिला धरून हिला धरून का. हे तू पुढे ये तुला काही दिसत नाही. आकार आकार हा आणि तिथून केक आण, तिथून केक आण, तिथून केक आण.
बाबा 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 ये मा माताजी.
तोंडाला बघ काय केलंय.
बरोबर बरोबर आकार आकार
हिने माझा माकडा गेलो आता शिवाय हिने मला
अरे तू माझ्या लाद्या मारतो.
मम्मीचा का मारले मम्मी.
आकार आकार नाकान भरीन आकार.
पोरग्यांचा काय झालंय मरल तुम्ही चालला इच्छा बघ.
केक कोणता ना काय कोणता?
आकार
बापाला कोणाला बर्थडे कोणता
आकार.
काय या
लागले तिला.
कसं वाटतं तुम्हाला मेकअप बघून?
तवरी लांब झाला उभा.
जम तुमच्या.
हा, पुसा.
त्याला पण ओल्या होता.
जीन.
बाबा फेकला कंप्लीट. डायरेक्ट फेकले. माझी होती, माझी तर होते.
फेकायचं.
ए, माझी.
बाई, तुला धुवायला लावीन.
दीदी पुशील.
काय ऐकत नाही, शेवटची बर्थडे सेलिब्रेशन झालेले आहे.
झालं का तुझं धुवून झालं?
घराला जायचा.
ए मामा फसवील तुला ती, फसवीला तुला
मामा इज्जती मिटलो वाटल देतो.
मामा.
आधी पैसे होत, आधी कॉन्टॅक्ट.
आद्या होतो तुला पहिला या पुसून दे.
तू डायरेक्ट क्वार्टर देतो.
मामा फसवील तुला. हम्म
आपण गेम करू ना.
हा, पहिले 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 पुसायला दिला. हे तुम्ही कुठे झालं? थांबा, कला लगेच.
चला लगेच म्हणजे पाच वाजले.
कुठून मी साफ करेल ना.
मामा हॉल साफ करशील तर तुला क्वार्टर देईन.
तिने रात्री फसवला आहे, त्याला माहित आहे का?
अरे ती फसवून ठेवले ती काय लगेच आता नाही आणली तिने, वर्ष मला हल्ले ती
अय, मग नाही.
नाही दिता तुला माझी कमरे
अरे मामा, चार पाच वेळा पप्पांना फसवले ते क्वार्टरवर.
दाखवते ना, फसवते पण ठेवते
मग नाही.
तुला आता देईन.
वर्ष बोला ते हल्ले ती. हे बघ, वर्ष झाले ते कॉटरिंग.
तू सांग, रासबेरी रासबेरी फ्लेवर
नाही नाही, आता देते का?
हो सांगल दे जा, लगेच जा सांगल बघ.
देता लगेच देता. आधी पहिला पूछ तू. माझी कमरेन चमक भरली म्हणून.
चल एकदा एकदा पुसून बघ, तिथे बघ, एकदा पुसून बघ.
नाही नाही
चल चल ठीक आहे.
ए चला बाय.
रासबेरी फ्लेवरची क्वार्टर तुला देईल किती?
ती कुठली सिग्नेचर, कुठला ब्रँड असेल तो नाही पिला असा मामाच नाही.
हा माझी कडे देईल शकतो. हा
हो बा, तो दे-
मग नको तुला.
बेवरा गेला तू.
मामाचा लगीन करायचं आहे.
तू म्हणे दारू का तिची मला माहित नाही तू बेवरा ना दारू पिली तर तुला
देईन बोलले ना, ते देईन बोलले ना, एकदा पुस देऊ तिथे का बघू.
नको नको.
पप्पांची वेगळी सेटिंग चालली आहे.
दारू ते- त्याने पुसली ना, तिने दारू दिली, तिची एक चापट मारली, त्याने पिली तर त्याची एक चापट मारली.
हा बाई बाई मामाची गरज नको. नको मामा, बाई मामाला.
त्यात तुझं आलाय का?
मामा नको.
त्यात तुझा तू मामा
मंजूर
मामा नको.
नको चल.
पाहिजे सांग.
आ!
हा.
कोणाला पूजन आहे?
दिलदार
आम्ही नाही पीत.
आम्ही पित नाही, पिझ्झा कोणी पित नाही.
आम्ही पित नाही.
पूस तर तुला ठेव.
नक्की नको. मी बघ फ्री मध्ये नम्र नम्रताला पुसायला लावीन. माझी चमक भरले म्हणून.
चल ठीक आहे, चल पुसून बघ इथं. ते बघू हा.
ममता है क्या?
बघ सगळ्या सगळ्या समोर तिथे बघू आता.
तू माझ्याकडे बघून बोल, इकडे नको बघून बघू, माझ्याकडे बघ.
फुकट देशील का? मी इकडे बघतो, तुझ्याकडे नाही बघ, इकडे बघ.
चल पुसून बघ.
हा मग माझ्याकडे बघ, माझ्याकडे
चला तो जीवाचा तू नाही, जवळचा तो आहे, तू नाही.
पण दे देऊ शकते ती, देऊ पण शकते, देऊ पण शकते.
हा बघू दे.
तू हे चल पुस पुस.
हॉल साफ कर आधी.
गेल्या सामान.
काय केलं सामान, दिल्या सामान, दिल्या सामान.
दिल्या समान, दिल्या समान, दिल्या समान.
बघू कसली असते.
दाखव दाखव, दा- दा- लांबचं दाखव बघ.
यो इथे पेशला.
ए नम्रता दीदीने बघ काय सांगला, तू साफ करते का मी फ्री मध्ये नमू कडून साफ करून घेऊ?
ए चल, ए जा. चला बाय, ए भाई चल चल नानी नानी चला.
हा मग ऐ,
आई, नको
हो, चल ना मग.
तू ये चौकशी कसं जाशील?
तुला. ओय, ओय, नको शिंदे याच्यावर झोप निघाला येते.
अरे मग एक भरून नाही यायला चौसर.
हा सोडलं ना.
अरे काय चाललं तुम्ही?
नको शिंदे याच्यावर का झोप येते ते सांग मला.
बोलतात शांती घ्या ना.
माझी ट्रेन सुटल.
अरे पाऊस पडते ना याची निघ.
काय कांशा
अरे जा ना तू, यायचं सोडून येईल ना तुला चौसर.
अंजीर पटायचं.
काय सोडील
हा ये ना आता होतो त्याला सोडून रिटर्न करायला यायला पाहिजे त्याला.
मग आम्ही दोघं आहोत ना इथं.
भिजल ना तू, याला ट्रिपल सीट.
चला चौका चौका चला ना.
तू काय जाणार
नाही मी भिजते हो मग.
दोघं जण बसतो घेऊ.
चौका बसा ना.
अजून पाचवा बसेल काय?
हा?
पाचवा बसेल.
Bye bye.
नाही, नेलं असताना उद्या गेला असताना.
प्रणय उद्या जावे ना.
त्या सगळं ठीक आहे. आता जो फडशा पडले त्याचा काय या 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 पसरला कसा नाही, या बीजा फेकून दिले त्या वेगला तुम्ही.
आता तो बघू मामा. मामा बाहेर मामाची बाटला मला ते तू घेतली फुटाची बाई ती पातळ का
मी कसं सांगतो माहिती आहे का? पोछा आहे ना, पोछा का उभ्या उभ्या पण पुसत आहे ते.
नाही नाही, मी साफ करतो.
तर मी साफ करतो
हा, अहो द्यायला लागेल ती क्वार्टर.
हम्म, त्या तुमचा तुम्ही बघा.
शंभर टक्के.
कधी साफ?
शंभर टक्के. अर्धी अर्धी लास्ट अर्धी तरी दे.
अर्धी नाही.
अर्धी नाईन्टी वन.
नाही नाही, अख्खी क्वार्टर.
दाखव कंची ती.
हा ठीक आहे, चल चाल.
पाहिजे.
हे त्याला शिर्डीच्या बागा बागा टाक पहिले शिर्डी शिर्डीच्या बागा टाक त्याला.
पप्पा पप्पा डील करता का?
काय मी दारू बंद केले.
डील करता का? हाय बाबा,
दे बाटली दे, लाले लाल बाटली दे इकडं.
नाही का दारू पिता का सकाळपासून सकाळपासून हातात
तो ते
ए मामा
नाही का?
ते रूम मध्ये एक तो इम्पोर्टेड खंबा है, इकीन मी तो
सकाळपासून हे बघ, सकाळपासून एक तरी हात दारूला विचार तिला.
सकाळपासून.
नाही, मी साफ करतो.
मग कर ना बाहेर टावेल बघतो.
सकाळपासून दारू एवढे दिवसा दारू पिवायचे असते.
हो
आणलाय टावेल तो बघ.
म्हणजे ना लवकर पुस ना आखे
मामा, मामा सगळं सगळं रेडी करून मोकळा आहे.
म्हणजे चल पुस.
टाक टाक शिर्डी टाक का?
हम्म.
ए मामा ये.
हा.
हे बघ. वस्ती तो वस्ती तो
काय काय
ग्रीप टाईट ठेवायचं बोलतात.
तुझं तू बघ आता.
मामाला पूजे का नको?
मामा नको का? नको पाहिजे का नको?
म्हणजे तुझ्याकडे बघते.
पाहिजे पाहिजे
बघू. नाही
ऐ?
का नाही नको का तुला?
काय असं थोडं होईल, नको
घे ना मग.
घेणारच आहे.
म्हणजे
घेणार आहे बोलते.
आता म्हणजे संध्याकाळी तुमच्या पण सांग.
नाही ते
जो लेगा वो भी मार खाएगा, देगा वो भी मार खाएगा.
अरे रिया कर रिया कर.
झोंबी डायरेक्ट.
अरे आता नाही पिऊ.
अरे पण न कर माझी
आता नाही आता नाही
ओय!
आज लगेच कर
पाहिजे.
ठेव जा.
हो, आता लगेच जाऊया.
चालते.
तू आ गया क्या?
नाही, वरती यायचं ना आपल्याला साफ करायचं.
तू साफ करायची आहे पण ते आता नाही.
नाही नाही, पाणी
मामा
ए, ती पाण्यात नाही पीत.
किती आहे? हम्म?
तिला सॉलिड पिवावं लागते ती.
नाही स्प्राईट.
नाही.
प्रवीण सर लास्टचे दोन नंबर ट्रॉली घ्यायचा.
मला माहिती आहे.
टेन्शन आलं मामाला.
अरे सकाळी किती झाले मारले.
थांब मामा, मला जाऊ दे, थांब.
ए,
धर सरक तिकडे धर.
हा तू चिटकून गेला पाहिजे मला आवरा.
तूच खा ना मग.
तू खा, तुला दिले तो.
तू खा ना.
तू केक तुझ्या बॉडीला सूट नाही होणार ना. क्रीम असेल ते, दूध असेल ते, दूध थोडी सूट होईल तुझ्या बॉडीला. तुला भेटले पाहिजे वोडक्याचे क्वार्टर. तू कसा केक खाशील?
जास्त कमी दे.
मम्मी, ओय मम्मी, ओ आका साहेब, मामान जर केक नाही खाला तर समज मामाने वोडका पिले.
थांब, मी खातो.
त्यांनी दोन दिवस म्हणाले ते.
दिले पण आवरा दिवस आव- आवरा चांगला होता ना तो. दोन दिवस आवरा टेन्शन दिले.
बीजा आता बावीस तारखेला गोव्याला चालले.
किती?
बावीस ना?
अरे सोळा तारखेला जाणार होतो, पाठवाल तेव्हा जाईल ना.
मम्मी अं, काजू कतली आहे.
मामा कवा जावा नेलेला घरा?
सोळा तारखेला.
नाही तू होता तेव्हा जिजू चालती तेव्हा.
अरे मला माहित आहे.
सोळा तारखे. आता तेवीस तारखेला कुठे चालले मग तू?
हम्म?
दार्जिलिंगला.
दार्जिलिंगला यावी जाणार आहे.
मला दे ना बाबा माझ्या आहे पहिले. तो तुम्हाला काढून घेतला ना यो मला तुम्हाला तो दुसरा काम आलोय पट्टे केक. काल अक्षयने केक आणलेला, तो एक नंबर होता.
एवढं बरं आहे.
त्यासाठी आवरी पडल्या सगळी.
सगळी सगळे तो तो एकच केक संपला. अंगल्या बिलते अंगल्या बिलते
नाही मला माहित आहे ना.
ते माहिती आहे तुला. मग तू अंगल्या पिलशील.
मोठा बिना जास्त नाही नाही इंगल गेली.
नाही नाही.
कैसा लगा तेरा मजा?
ए, बरोबर.
तात्या
पटेल आला, पटेल आला, पटेल आला.
मामा
आत्या आत्या मारतो ना. अरे बस, माझा वय
दारू उतरशील मामाची.
माझा वय झालाय. नाही
ते नाही
जाशील का?
मी चाललो.
तुझ्या घर कुठे आहे ना ते गौशी.
काय कर झटकू तुला पण. थांब ना. का माझं काम चालेल नाही इथं?
तुझा काम म्हणजे
ए ताई, याचा घर कुठे आहे?
चालेल जाऊ चालेल जाऊ.
चालेल ना, नाव सांगा जा.
नाव काय?
सॅसी बॉय की नाही?
सूर्या.
सूर्या बिया नाही, नाव सांगा.
तू ओला केले मला पुसायला लागल्या ग मामा.
अरे भाई.
ओला नाही, बाटली नाईन्टी आणलेली किती आपण.
तर गाईज आता आजच्या दिवसात खूप मस्ती झाली, खूप मस्ती झाली आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आज पण बड्डे झाला आणि आता सॅलड खाऊन डे एंड करतोय. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि काल ज्यांनी ज्यांनी मला कमेंटवर विश केलं आहे त्या सगळ्यांना मनापासून thank you. छान वाटलं जेव्हा माझी यूट्यूब फॅमिली पण मला विश करते, छान वाटतं. Bye bye.